नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असे चण्याचे लाडू करणार आहोत. चला तर मग चण्याचे लाडू करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी 200 ग्रॅम चणे घेतलेले आहेत. त्यानंतर 150 ग्रॅम बारीक चिरून घेतलेला गूळ, 50 ग्रॅम भाजलेले तीळ, 3 ते 4 चमचे तूप. तर सर्वात आधी अगदी साध्या सोप्या पद्धतीने लाडू करण्यासाठी गॅस मध्यम आचेवर ठेवून पॅनमध्ये तूप घालायचे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचे आणि आता याचा पाक तयार करून घ्यायचे. आता गुळाचा पाक तयार झाला की यामध्ये चणे आणि भाजलेले तीळ घालायचे. आता हे सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि हे थोडं थंड झालं की याचे लाडू वळून घ्यायचे. मिश्रण बऱ्यापैकी गरम असतानाच याचे लाडू वळून घ्यायचे. आता इथे आपले अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असे चण्याचे लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.